शेती आणि शेतीशी संबंधित मूलभूत प्रश्न, त्यातल्या त्यात पीक विमा हा जो एक नवीन इश्यू आलेला आहे आणि भारत सरकार असो की महाराष्ट्र सरकार, ह्या दोन्ही सरकारनी पीक विम्याला एक अग्रक्रमाचा भाग म्हणून पुढे आणलेला आहे. शेती आणि शेती व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून हा एक मैलाचा दगड आहे. तथापि ग्राउंड रियालिटी आणि शेतीशी संबंधित शेतावर बांधावर काम करणारा प्रत्येक शेतकरी संग्राम कुसुम विठ्ठल मोरे, गांजूर, तालुका जिल्हा लातूर, लातूर ग्रामीणमध्ये मांजरा नदीच्या किनारवर्ती भागातल्या एका गावामध्ये आपण बसलेलो आहोत, शेतामध्ये बसलेलो आहोत आणि पीक विमा आणि पीक विम्याशी संबंधित असलेले प्रश्न याच्यावर आपण या ठिकाणी आता चर्चा करूया.
मुळामध्ये आता आपण जो प्रश्न केला की पीक विमा, खर तर ही शेतकऱ्यांसाठी किंवा सगळ्यांसाठी, जसं आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये LIC काढतो तर जोखीम नको म्हणून आपण विमा काढत असतो, तसंच शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पीक विमा ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. सरकारनं त्याच्यावरती खूप चांगलं काम केलंय, योजना अत्यंत चांगल्या आहेत. पण ह्या योजनेमध्ये एक आमूलाग्र बदल व्हायला पाहिजे. आता आपण जसं म्हणलात की शेतीला तारणारी योजना म्हणजे पीक विमा, पण आत्ताच्या पीक विम्याचं स्वरूप कसं आहे किंवा शेतातल्या पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला अमुक अमुक एवढी त्याची भरपाई मिळेल. आता ह्या पीक विम्यामध्ये आत्ताच्या एक्झिस्टिंग ह्याच्यामध्ये पाऊस जास्त झाला म्हणून नुकसान झालं किंवा दुष्काळ पडला म्हणून नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, अशा 4-5 बाबीच फक्त केंद्रीभूत आहेत. मुळामध्ये शेतीचं नुकसान करणाऱ्या असंख्य गोष्टी आहेत. फक्त पाऊस जास्त झाला किंवा कमी झाला म्हणून शेतीचं नुकसान होत नाही. रानडुकर आले, रोग आला, एखादा व्हायरस नवीनच आला, करप्या रोग आला, पानं पिवळे पडायला लागले, असंख्य गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे शेतीच्या पिकाचं नुकसान होऊ शकते. आता शेतकरी पीक विमा जी योजना आहे ही फक्त मी मगाशी सांगितलेल्या 3-4 गोष्टीवरच केंद्रीभूत आहे. जास्त पाऊस झाला, कमी पाऊस झाला वगैरे वगैरे. तर ह्याच्यात जो बदल केला पाहिजे तो असा, आता आपण मोटरसायकलचा किंवा आपल्या गाडीचा विमा काढतो, बरोबर? ठराविक प्रीमियम आपण भरतो किंवा 10,000 रुपये मी प्रीमियम भरला, जर माझ्या गाडीचं नुकसान झालं तर त्याच्या बदल्यात मला एवढे एवढे रुपयाची नुकसान भरपाई मिळणार आहे किंवा हे मिळणार. शेताच्या बाबतीमध्ये कसं आहे नेमकं माहित आहे का?
गांजूर आपण जिथं बसलोय किंवा अवतीभोवतीचा परिसर ज्याला आपण महसूल मंडळ म्हणतो, जी आकडेवारी काढली जाते ते ह्या मंडळात अतिवृष्टी झाली आहे काय? उदाहरणार्थ मी जिथं बसलोय हे मंडळ आहे जवळपास 25 गावांचं. सर्वे होणार, सर्वे होताना म्हणतात ह्या मंडळात अतिवृष्टी झाली काय? आता आपल्याला माहिती आहे सध्या पावसाचं प्रमाण आणि पावसाचं पडणं, इथं पाऊस पडला तर गावात पाऊस आहे का नाही ह्याची गॅरंटी नाही. आता मग काय होतं त्या मंडळामध्ये, जर समजा मंडळात पाऊस झाला असेल तर माझ्या शेतीच्या नुकसानाला ही मिळणार. आता आपण वाहनाचा ज्यावेळेस इन्शुरन्स काढतो त्यावेळेस तुमच्या वाहनाचं नुकसान झाला म्हणून तुमचा सर्वे होतो, मग तो सर्वेवर तुम्हाला असं विचारतो का की आजूबाजूच्या गाड्यांचं नुकसान झालंय का सांग, तरच मी तुझ्या गाडीचं नुकसान देतो, असं विचारतो का? तुम्ही काय म्हणणार, माझ्या गाडीचं नुकसान झालंय, मी त्याचा प्रीमियम भरलाय, मला याचा इन्शुरन्स पाहिजे, त्याचा माझी नुकसान भरपाई मिळेल. आता शेताच्या बाबतीमध्ये नेमकं उलट आहे. पूर्ण 25 गावात जास्त पाऊस झालता का? झाला असेल तर ते सरकारी दप्तरीनुसार इतक्या प्रमाणात जास्त झालाय का, तर तुम्हाला नुकसान. ह्याच्यात बदल करून असं करायला पाहिजे शासनानं की माझी 5 एकर शेती आहे, त्या 5 एकरच्या शेतामध्ये मी अमुक एक पीक घेतलेलं आहे, त्याचा विमा मला प्रीमियम किती भरायचा आहे, 2000 असू दे, 3000 असू दे, 5000, तो प्रीमियम माझ्याकडून घ्या, पण माझ्या पिकाचं मूल्य 5 लाख रुपये येणार होतं. माझ्या शेजारच्या शेतकऱ्याचं काय नुकसान झालंय मला माहित नाही, पण माझ्या शेतामध्ये रानडुकराने नुकसान केलंय, माझ्या शेतातल्या पिकावर व्हायरस आलाय, माझ्या शेतातल्या पिकामध्ये आणखीन कोणत्या गोष्टीमुळे नुकसान झाले, माझ्या फक्त शेताचा सर्वे करा, जर त्या सर्वेमध्ये मी बसत असेल तर मला नुकसान भरपाई द्या. एवढा जर बदल सरकारने केला तर ऊस उत्पादक शेतकरी असेल, केळी उत्पादक शेतकरी असेल, आंबा उत्पादक शेतकरी असेल, अशा सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आता काय होतंय, पीक विमा योजना दिली, अमुकच पिकाला लागू आहे, ह्या पिकाला लागू नाही, परंतु नगदी पिकांचं इतकं मोठं, विशेषतः तरकारी, जे लोक भाजीपाला करतात, भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याला नुकसान भरपाई नको का? ककडी आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीरीची लागवड त्यांनी केली आणि पाऊस जोराचा झाला, त्याची कुठं नोंद आहे तुमच्याकडं? बरं, त्यांनी ते 1 लाख रुपये मला उत्पादन होईल म्हणून कोथिंबीर पेरली होती. मग ह्याच्यात हा बदल केला पाहिजे की तुमच्या शेतात लावलेल्या पिकाचा प्रीमियम आणि तुमच्या शेतातल्या येणाऱ्या उत्पन्नाचं मूल्य याची रिस्पॉन्सिबिलिटी घेणारी यंत्रणा उभी केली पाहिजे, जे आपल्याकडे आता होत नाही. हा जर एक बदल केला तर मला वाटतं शेतकरी प्रचंड मोठ्या संकटातून दूर व्हायला मदत होईल.
बरोबर, तारल्या जाईल तो.
तारल्या जाईल.
बरं, आता याच्या.